नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लोणार येथे अवकालेले नऊ क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल का तूर. बघा तसे पुढील बाजार समिती गेवराई बीड येथे अवकालेले चौदा क्विंटल जास्तीत दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल जाते पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा येथे जास्तीत जास्त दर आहे सहा हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सहासष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव येथे अवकालेले सतरा क्विंटल जास्तीत दर सहा हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जिंतूर परभणी येथे अवकालेले बारा क्विंटल जास्तीत दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती खामगाव येथे जास्तीत दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वणी येथे अवकालेले सात क्विंटल जास्तीत दर सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मलकापूर येथे अवकालेले तीनशे त्र्याण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल जात आहे लाल.